नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता ज्या ह्या गाड्या पडलेल्या आहेत, भंगार झालेल्या आहेत, प्रत्येक वाहन मालकानं एक काळजी घ्यायची आहे की आपलं वाहन व्यवस्थित वापरा. आणि ह्या गाड्या पोलिसांनी पकडलेल्या असतात, कुठल्या गुन्ह्यात घावलेल्या असतात आणि मग त्या कायद्याच्या चाकोरीतनं गाड्या सुटत नाहीत आणि मग तिथं ते काही न्यायालयीन प्रकरणं होतात किंवा काही असं, मग त्याच्यातून तुमची वाहनं ही जवळजवळ नष्ट झालेली असतात आणि कायद्यातसुद्धा पुन्हा तुम्ही अटकलेले असतात. तर वाहन चालवताना सुद्धा काळजी घ्या आणि वाहनाचे पेपरसुद्धा हे प्रत्येकानं अपडेट ठेवत जावा. जर कुठे काही तुम्ही चूक केली तर मग ही वाहनं पोलीस खात्याकडे जातात आणि मग तुमच्यावर केस वगैरे होते आणि हे वाहन जप्त केल्यावरती हे मग असं सडून जात असतं. असे प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये वाहनं आहेत, वाहतूक विभागाकडे आहेत. वाहन मालकांची ही जबाबदारी आहे, आपल्या हातनं चुकी होऊ नये किंवा आपल्या वाहनातनं कुठली गैरवस्तू किंवा ज्याला कुठली परवानगी नाही अशी वाहनंसुद्धा वापरू नयेत. आता बघा, तुम्ही प्रत्यक्ष बघा, ही पोलीस स्टेशनची वाहनं आहेत, ही जप्त केलेली वाहनं आहेत. अशी प्रत्येक पोलीस स्टेशनला 100, 200, 300सुद्धा वाहनं सडलेली असतात. आणि मग पुन्हा आपण म्हणतो माझी गाडी पोलिसांच्याकडे गेली, मी त्यावेळेला सोडवली असली. जर तुमची गाडी कधी पोलीस स्टेशनला वगैरे गेली, पकडली, जर त्यात तात्काळ जर तुम्ही सोडवली किंवा तुमचे जे काही तिथं कागदपत्र वगैरे जर तुम्ही काय आहेत ते सादर करून जर तुम्ही व्यवस्थित काही कायदेशीर बाबी करून तुमचं वाहन तात्काळ सुटू शकतं, न्यायालयाकडून सुद्धा सोडवता येतं तुम्हाला ते. परंतु जर तुम्ही हलगर्जीपणा केला तरी बी वाहनं ही अशी मग सडून माती होत असते, त्यात तुमचंही नुकसान होतं. शिवाय कायद्याची टांगती तलवारसुद्धा आपल्या अंगावरती असते. तर प्रत्येकानं निष्काळजीपणानं काही वाहनं चालवू नका, आपापले पेपर वगैरे व्यवस्थित ठेवा आणि त्या वाहनातून कुठलंही गैर जे परवानगी नाही असं त्या वाहनातनं वाहतूक बी काय करू नका, हेही प्रत्येकानं लक्षात घ्या. धन्यवाद. Much vale Mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.